खेड्या भारताच्या शेतीचे विमान राखणारे दे। आपण सगळेजण या ठिकाणी आहात आणि आज देशाचा काना कोफळवली कुठं गेलो तर देशाचा हा काही आईची विमान राखणारा शेतकरी वर्ग अस्वस्थाही संकटात मेहनत करतो घाम राहतो त्याच्या घामाची किंमत त्याच्या फाजात फरत राहील अनेक फिकं घेतली जातात पण त्या फिकाची किंमत त्या शेतकऱ्याच्या फायद्यात फरत राहील आणि खर्च अधिक द्या उत्पन्न कमी ही स्थिती झाली ते कर्जवाजाय होतं आणि कधी कधी ते कर्ज धोक्यात एवढं बसतं की घरातली वांदे कुंडी ही काढण्याची भूमिका सावकार किंवा येऊन बँका सुद्धा घेतात आणि ही स्थिती बघितल्याच्या नंतर सन्मानानं जगायची इच्छा ज्या शेतकऱ्याची आहे तो कधी कधी स्वास्याच्या दर्शनाला जातो हे चित्र आज देशामध्ये आहे आपण रोज बघतो टेलिव्हिजन असो वर्तमान असो देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांची रोज एक जाहिरात असते टी व्हीच गॅरंटी देतो मोदीची गॅरंटी कशाची गॅरंटी तुझ्या शेतीवाड्याची किंमत चांगली मिळेल तुझ्या फोराला नोकरी मिळेल तुझा माल जगाच्या बाजार धर्ज जाईल त्याची किंमत चांगलीच मिळेल ही गॅरंटी मोदी देतात एका बाजूनं यांची गॅरंटी आणि दुसऱ्या बाजूने दर अस

माझ्याकडे देशाच्या शेतीची जबाबदारी दहा वर्षासाठी दिली दहा वर्ष मी शेतीचा मंत्री होतो असंच आहे की शेती मंत्री म्हणून रा राष्ट्रवसी भवनमध्ये सवलत घेतली आणि घरी आलं पहिली फाईल माझ्याकडे आली आणि त्याच्यामध्ये लिहिलं असतं 이 아저씨가 온데 그 아니 잔디 여섯 사산 아나에 진짜 저녁까지 씻기에 나와서 밧데리 셔안나오더게 걔가 같이 와서 저녁이 사산 새치까지 붙어 왔어 또 하나가 간청 흔들지나아니다 아니 이 아저씨가 새치가 난나는데 저는 어이서어어 आणि परदेशात परदेशातलं धाने आणायचं निकाल घेतला ही स्थिती बदलायची शेती भागाच्या केमती वाढवल्या बँकेच्या कर्जाचा व्याज दर कमी केला थक बाकी माफ केली आणि त्याचा परिणाम हा झाला की मी ज्या वेळेला शेती खात्याची जबाबदारी सोडली त्यावेळेला या देशाच्या तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी जगामध्ये सगळ्यात जास्त तांदूळ आम्ही शिकवतो हा इतिहास केला दोन नंबरचा गहू शिकवतो हा इतिहास निर्माण केला दोन नंबरची साखर ही तयार करतो हा इतिहास तयार केला आज त्याची गरज आहे पण होली सर्वांना या सगळ्या गोष्टीच्या सवलतीची आस्था नाही त्यांना असा कशाच आहे विरोधकांना सुरुंगात टाकलं मोठ्या मोठ्या लोकांना झारखंड नावाचं राज्य त्या झारखंड आदिवासींचं राज्य त्या आदिवासींच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री काहीतरी खोटा खचरा झाला आणि मुख्यमंत्र्यांना आज सुरुवातामध्ये टाकलं दिल्लीचं राज्य केजरीवाल नावाचा मुख्यमंत्री अतिशय उत्तम राज्य होतं त्याचे सहकार्य राज्य चालवतात प्रधानमंत्र्यांना उद्याच नाही त्यांच्या मनासारखं काम करत नाही परिणाम काय त्याच्या दोन तीन मंत्र्यांना सुरू राहतात आणि मुख्यमंत्र्यांना सात नोकरीच आहेत या फटोड्या आज उद्या कदाचित त्यांना सुद्धा अटक केली जाईल हे काय चित्र मुख्यमंत्र्यांना असं करायचं आहे महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना अटक केली कशासाठी अटक केली त्यांचा आरोप होता की त्यांनी शिक्षण संस्थेमध्ये शंभर कोटी रुपये घेतले त्यांना सहा महिने सुरुवात टाकले चौकशी झाली आणि नंतर सिद्ध काय झालं एक कोटीच्या घरच्या कमी रक्कम ही शिक्षण संस्थेच्या खाती घेतली हा त्यांच्या असा आरोप स्वतः एक नवा फासा सुद्धा त्यांनी घेतला नाही पण सहा महिने त्यांना आठवलं सहा महिन्याचे संपादक शिवसेनेचे नेते संजय राऊत त्यांची लेखी ही राज्य खर्चांना उदत नाही परिणाम काय झाला त्यांचा खोटा खात्यावरला त्यांना सुरंगात टाकलं ते सहा महिने त्यांना तुरुंगात या ठिकाणी ठेवलं याचा अर्थ एकच आहे की राज्य करते त्यांच्या मनासारखी जी गरज भूमिका कुणी करत नसेल तर सत्तेचा हल करून त्याला तुरुंगात टाकण्या ही भूमिका घेतली जाते आणि म्हणून एक प्रकारचं आव्हान आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि एक गोष्ट सांगायची आज प्रधानमंत्री कुठं कुठं काय काय बोलतात महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांचं नाव अशोक चव्हाण यांच्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी कुठं जाहीर बातमी केली भाषण केलं परिणाम काय झाला दुसऱ्या दिशे तिसऱ्या दिशे अशोक चव्हाण उठले मुख्यमंत्री त्यांना काँग्रेसने दिले ते विसरले आणि भाजपामध्ये जाऊन होते आज या ईडीच्या दमदातीने सीबीआयच्या दमदातीने आता करण्याच्या दमदातीने पक्ष फावलं माणसं फावणं पुराणी भावन त्यांना जायचं असेल तर तुरुंगात जावं लागेल नाही तर आमच्या पक्षामध्ये जा एक साधी म्हणते त्यांनी आली हल्ली भ्रष्टाचारांचा एक नारा आहे भ्रष्टाचारांचा नारा तुरुंगापेक्षा भाजपवर तुरुंगापेक्षा भाजपरा ही भूमिका आज या देशामध्ये अनेक राज्याचे नेते हे स्वीकारायला लागलेले आहेत आज या प्रकारची स्थिती आज या देशामध्ये या राज्यकर्त्यांनी केलेली आहे त्याच्याशी संघर्ष करण्याच्याबद्दलची भूमिका ही आपल्या सगळ्यांना की करावं लागेल महाराष्ट्रामध्ये अभ्या लोकांनी हर्ष उभा केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्देश तेव्हा लोकांच्या हातीवर अभि लोकांनी की तो हर्ष फोजला आजच्या भाषाचे लोक बाहेर गेले फोजले गेले अनेक लोक आहेत ज्यांना निवेदन करून दिलं निवडणुका मागच्या असवा आज मागच्या निवडणुकीमध्ये असल्या जिल्ह्यामध्ये जिन्नर असो आंबेगाव असो खेड असो इंदापूर असो वारामसी असो इतर सगळ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार हे धर्ती झाले हे उमेदवार कुणाच्या नावाने निवडणूक रोडत होते कुणाचा फोटो हा निवडणुकीची मदत त्यांनी वापरला आणि हे सगळं माहीत असताना आज कुटुंबी दौंदाची आली भीतीचं संकट आलं तुरुंग धावणुकी आली ती असे अनेक लवकर लक्ष शोधून आज दुसऱ्या बाजूला गेलेलं हे तिचा अफस सगळ्यांना दिसत आणि म्हणून आज अफसऱ्याला जागं व्हावं लागेल मला आश्चर्य ते अनेक ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी माझ्यावर का काम केलं स्वामानिकपणे काम केलं अण्णासं गावचे होते माझ्या आईबरोबर त्यांनी काम केलं आणि माझ्याबरोबर काम करणारं दत्ताचं वैशभाटी होतं अनेक सरकारची सांगतायची विचारराव लांडखेले होते लालूला दादा वांगर होते की वी सैद होते दादा दादा होते आज हे लोक आहे पण या लोकांचं वैशिष्ट्य काय होतं वैशिष्ट्य होतं निष्ठा होती त्यांच्याकडे निष्ठेची चर्चा ही त्यांनी कधी फरक केली नाही अनेक गोष्टी सांगायची एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे दसुवासांच्या सारखी आमच्या सरकारने आणले जनव साथ दिली आणि आजकाल बघतो ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे जसू भारताचा वारसा आहे त्यांनी काय केलं त्यांना काय द्यायचं ठेवलं काय कमी द्यायचं ठेवलं विधानसभा दिली मंत्री भर दिलं अनेक मंत्री भर दिली विधानसभेचं अध्यक्ष भर दिलं देशाच्या साखरधंद्याचं सवन हिंदुस्थानचं अध्यक्ष भर दिलं अनेक संस्थेमध्ये काम करण्याच्या संबंधीची संधी आणि प्रतिष्ठा दिली आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दस्तूहारसांच्यामध्ये जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक फास्ट शक्य सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक वास लागतील आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत नगती की तुला सत्तेमध्ये निवडून देणाऱ्या नागरिकांशी सुद्धा निष्ठा ठेवणार नाही ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवा लागेल आणि हे तिथे बदलायचं असेल तर आपण जागं व्हावं लागेल येईल निवडणूक लोकसभेची निवडणूक ही आधीच्या आमच्या सरकारने सांगितलं की आज डॉक्टर कोव्ह्यांच्यासारखा एक अतिशय उत्तम खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला समोर देशात त्यांचं नाव व्यक्ती कर लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोवले वगळाला उभे राहिल्याच्या नंतर खासदार लोक अत्यंत शांत शांतपणाने त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकतात आणि त्याचं कारण असं की त्यांची वांदिची ही प्रामाणिकपणाची तुमच्याशी त्यांची निष्ठा आहे तुम्ही त्यांना मत देऊन मोठ्या मतदारांनी देशाच्या होते वाचवलं याचं अखंड स्फरण हे ते आमच्या ठेवतात आणि आपल्या मतदारांची प्रामाणिक फळाची भूमिका घेतात आणि म्हणून अशा निष्ठावान लोकांची आज गरज आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही निकाल आहे किती अडचणी देऊ महाराष्ट्राचा कामना खोका या पुढच्या दोन महिन्यामध्ये फिरून जाजू आणि सामान्य माणसाला जागा करून निष्ठावन आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताची जखू करणारे उमेदवार विजयी कसे होतील याची आम्ही काळजी घेऊ त्या कामाला तुमच्या सगळ्यांची साथ म्हणजे एवढंच या ठिकाणी सांगतो आज डॉक्टर कौल ज्या पद्धतीने गेले फार्ष महाराष्ट्राचं आणि तुमच्या नाव लकीच ओढवला त्या भूमिकेला तुमच्या सगळ्यांची चक्की मनापासून भरून हा मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि अधिक न बोलता अनेक तास या ठिकाणी भर बसला तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो मुसद्दी धोरणी लोकशाहीचा तारा साहित्य संस्कृती क्रीडा राजकारणी घुमे सह्याद्री मारा शरद चंद्रजी पवार साहेबांचा सा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिरूरांबेगाव शी, तालुकाध्यक्ष सन्मान हे दोंडी भाऊ शेख आभार व्यक्त करतील